एक जाहिरात मराठी आणि मराठा जनतेसाठी आहे का आणि दुसरी जाहिरात हिंदूंसाठी आहे का, एवढाच माझा प्रश्न आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या वृत्तपत्रांमध्ये देवाभाऊ नावाने जाहिरात टाकली. ही मोठी जाहिरात मराठा समाजाला नीच दाखवण्यासाठी आहे का? या जाहिरातीतून मराठा समाजाला मुख्यमंत्र्यांकडून टार्गेट केलं जात आहे का, असा प्रश्न विश्लेषक निखिल वागळे यांनी उपस्थित केला आहे.
मला आज एक जाहिरात तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे. खरं तर तुम्ही ती पाहिलीच असणार. याचं कारण टाइम्स ऑफ इंडियापासून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख मराठी इंग्रजी वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कुणाची आहे हे तुम्हाला समजलं असेल. ही ती जाहिरात आहे, मी तुम्हाला दाखवतोय बघा, ही ती जाहिरात आहे. जाहिरातीवर जाहिरातीमध्ये फारसे काही शब्द नाही आहेत, फक्त एकच देवा भाऊ असा शब्द आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर ही जाहिरात आहे आणि दुसऱ्या पानावर हीच देवाभाऊ जाहिरात श्री गणेशाच्या छाया चित्रासोबत आहे. म्हणजे पहिल्या पानावर शिवाजी महाराज आणि दुसऱ्या पानावर गणेशाच्या चित्रासोबत जाहिरात देवाभाऊंची. अशा प्रकारे दोन दोन पानं टाइम्स ऑफ इंडियाची आज देवाभाऊंनी व्यापलेली आहेत. लक्षात घ्या, टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावरच्या जाहिरातीला साधारण पन्नास लाख रुपये ते एक कोटी रुपये खर्च होतो. हो, एका दिवसाची पहिल्या पानावरची एक जाहिरात पन्नास लाख ते एक कोटी रुपये खर्च होतो. देवाभाऊंनी दोन पानं जाहिरात घेतली आहे, याचा अर्थ त्यांनी दीड कोटी ते दोन कोटी रुपये फक्त टाइम्स ऑफ इंडियाला दिलेले आहेत. अशा या जाहिराती महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख वृत्तपत्रात आलेला आहे. म्हणजे पाच ते दहा कोटी रुपये आज या देवाभाऊंच्या जाहिरातीवर खर्च झालाय, हा शंभर टक्के. मुद्दा हा नाहीये किती खर्च झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे कुठूनही पैसे येऊ शकतात. भारतीय जनता पक्ष हा श्रीमंत पक्ष आहे. परंतु आजच्या या जाहिरातीचं वैशिष्ट्य हे आहे की या जाहिरातीवर प्रकाशक म्हणून कुणाचंही नाव नाहीये. देवेंद्र फडणवीस यांचं नाव नाहीये, भारतीय जनता पक्षाचं नाव नाहीये, कुणाचंही नाव या जाहिरातीवर नाहीये. माझा प्रश्न हा आहे की ज्या जाहिरातीवर कुणाचंही नाव नाही त्या जाहिरातीसाठी पैसे कुणी दिलेले आहेत? हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी खर्च केले आहेत, भारतीय जनता पक्षाने खर्च केलेले आहेत की एखाद्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टरनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे पैसे खर्च केलेले आहेत? हा प्रश्न मी अत्यंत गंभीरपणे विचारतोय. याचं कारण अशा प्रकारे बिल्डर कॉन्ट्रॅक्टर बडे उद्योगपती राजकारण्यांसाठी पैसे खर्च करतात आणि नंतर कामं मिळवून ते पैसे वसूल करतात.
देवेंद्र फडणवीस कायम आपण भ्रष्टाचार मुक्त आहोत मोदींसारखेच असा दावा करत असतात. हा एका प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि मूळ प्रश्न आहे, पुन्हा मी विचारतो, आत्ता जे लोक आले आहेत त्यांच्यासाठी, की या जाहिरातीचे पैसे कुणी दिलेले आहेत, ज्याच्यावर देवाभाऊ व्यतिरिक्त कुणाचंही नाव नाहीये प्रकाशक म्हणून. ही जाहिरात कुणाकडून आली आहे, त्याचं पेमेंट, त्याचे पैसे कुणी दिलेले आहेत, हा माझा प्रश्न आहे. हा प्रश्न खरं तर वृत्तपत्रांनी विचारायला हवा ज्यांनी जाहिरात छापलेली आहे, पण जाहिरात छापून अंकित झाल्यामुळे ते हा प्रश्न विचारणार नाहीत. बहुतेक वेळा हल्ली राजकारणी वृत्तपत्रांना, टेलिव्हिजनला जाहिराती देत असतात. या जाहिरातीच्या पैशाच्या दबावाखाली माध्यम आहेत, म्हणूनच त्यांना गोदी मीडिया म्हटलं जातं. एका बाजूला सरकारी जाहिराती, दुसऱ्या बाजूला राजकारण्यांच्या व्यक्तिगत जाहिराती. मग असे महत्वाचे आणि नेमके प्रश्न माध्यम आणि पत्रकार विचारू शकत नाही, आपण तो विचारला पाहिजे. म्हणून देवाभाऊंना माझा प्रश्न आहे, देवाभाऊ हे पैसे कुठून आले हे जनतेला सांगा. तुम्ही कायम पारदर्शकतेचा आग्रह धरलाय, अगदी विरोधी पक्षनेते असल्यापासून. हे पैसे तुम्ही कुठून आणलेत? साधा प्रश्न आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर ही जाहिरात देण्याचं कारण काय आहे? एका जाहिरातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे, दुसऱ्या जाहिरातीमध्ये गणपती आहे. ह्या दोन दोन जाहिरातींचा अर्थ काय? एक जाहिरात मराठी आणि मराठा जनतेसाठी आहे का, आणि दुसरी जाहिरात हिंदूंसाठी आहे का? एवढाच माझा प्रश्न आहे. याचं सरळ उत्तर आम्हाला पुढच्या काही दिवसात मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
मुख्यमंत्र्यांकडून टाकण्यात आलेल्या या जाहिरातीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.